सावळी गावात आश्चर्यकारक घटना. अंगणात फुटभर खोदताच उगमला पाण्याचा झरा. संग्रामपूर तालुक्यातील सावळी गावात एक आश्चर्यकारक घटना घडली आहे. गावातील रहिवासी भाऊराव अरबट पाटील यांच्या राहत्या घराच्या समोर अंगणात तब्बल एका फुटावर पाण्याचा झरा अचानक उगमला. अंगणात ओलसरपणा दिसून आल्याने त्यांनी त्या ठिकाणी खोदकाम केले असता अवघ्या एका फुटाचा खड्डा झाल्यानंतर झऱ्यासारखे पाणी झरझरवर येऊ लागले. या घटनेने परिसरातील नागरिकांना मोठे कुतूहल वाटत असून अनेक ग्रामस्थ प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन पाहणी करत आहेत. सध्या झऱ्यातून सतत पाणी येत असून ही घटना गावात चर्चेचा विषय ठरली आहे. तज्ज्ञांनी या ठिकाणचा भूगर्भीय अभ्यास केल्यास यामागचे खरे कारण स्पष्ट होईल, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
जेवढं तेवढं तयार होते. हो ना, डायरेक्ट बाजारच.
Snow Music Studio.